बच्चू कडूजी आपल्यासोबत आहे. सर, आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. विदर्भाचे प्रश्न असो किंवा अवकाळी पावसाचे प्रश्न असो, या सगळ्या संपूर्ण गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर काय वाटतं, विदर्भाला न्याय मिळाला का या अधिवेशनानं?
दोन तीन गोष्टी आहे. जसं आता अतिवृष्टीत तर आपण सगळ्यांनाच दिलेलं आहे मदत. धानाला आपण 20,000 रुपये हेक्टरी असं कबूल केलं, म्हणजे त्यांनी घोषणा केली. पण त्यासोबत विदर्भात सगळ्यांना संत्र्याचा ज्यूस पेले, मुख्यमंत्र्यांनी घेतला आहे, उपमुख्यमंत्र्यांनी घेतला आहे. संत्र्यावर साधी एक घोषणा करू शकलं नाही. कापूस, सोयाबीन आणि तूर, मला वाटतं छत्तीसगड सरकारनं असं म्हटलं होतं का 40% आम्ही बोनस देऊ, मोदी गॅरंटी योजना आणली त्यांनी. मग ती मोदी गॅरंटी योजना जर छत्तीसगडला आपण देतो आहे धानाले, तर मला वाटतं maharashtra सरकारनं कापूस, तूर आणि सोयाबीनला द्यायला काही हरकत नाही. आणि मग एक देश एक बाजार असला पाहिजे, समान न्याय सगळ्या शेतकऱ्याला भेटला पाहिजे. या धर्तीवर मोदीजींना जर 40% बोनस देण्याची घोषणा या सरकारनं केली तर मला वाटतं निश्चितच त्याचा फायदा शेतकऱ्याला होईल.
सर, आपण बघतो की नेहमी या अधिवेशनामध्ये आश्वासन दिली जातात किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू असे म्हटलं जातात, मात्र कुठे ना कुठे ते कमीपणा दिसून येतो. तर आपला पक्ष किंवा आपण यासाठी कुठल्या प्रकारे प्रयत्न करतो?
का हा एका पक्षाचा विषय नाही, हा एकंदरीत जर आपण पाहिलं तर मी नेहमी सांगत असतोय का बजेट 5 लाख कोटीच्या बजेटमध्ये शेतकऱ्याला फक्त 23 ते 30 हजार कोटी ठेवलं जातं आणि पेन्शनर जे आहे ते 10 लाख आहे. 10 लाखासाठी आपण 45,000 कोटी ठेवतोय आणि एकूण सगळ्यांच्या वेतनासाठी आपला खर्च 3 लाख कोटीच्या वर जातोय. म्हणजे आमदार, खासदार, अधिकारी आणि कर्मचारी याच्यासाठी 20 लाख लोकांसाठी आपण 3 लाख कोटीच्यापर्यंत खर्च करतो आणि 7 ते 8 लाख 8 कोटी शेतकऱ्यासाठी आपण फक्त 30,000 कोटी खर्च करतो. तर हा अन्याय त्यापासून चालू आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे की मराठा आरक्षणाला घेऊन एक विशेष अधिवेशन घेण्यात येणार आहे, तर काय वाटते, मराठा आरक्षण मिळेल की?
आणि कायदा आपण करू, पण कायदा टिकला पाहिजे. कसं आहे आखरी कायदा आपण तर 10 डाव करू, पण कायदा या सगळ्या याच्या चाकोरीमध्ये टिकला आणि त्याला आव्हान कोणी केलं तर मग पुन्हा ते फसणार ना.
तर काय वाटतं आपल्याला एकंदरीत चित्र?
मला वाटतं मराठा हा कुंभीचा आहे आणि कुंभी हा मराठा आहे. मराठा हे वेगळी जात नाही, ते वेगळी जात असन आणि हे सिद्ध केलं तर राष्ट्रगीतातून मराठा काढावं लागेल तुम्हाला. अनेक वीरगाथा आहे, वीर गीता आहे, इतिहास आहे, काही पुस्तकं आहे, त्याच्यातूनही मराठा हा शब्द जातीवाचक जर झाला तर ते मुलखाच्या ऐवजी जर जातीवाचक जर केला तर ते मोठी अडचण महाराष्ट्रासाठी भविष्यात राहील.
कॅमेरा पर्सन प्रवीण सह पिंकी खानोरकर, maharashtra24, Nagpur.